काय भूमिका काय असणार तुमची?
भूमिका काय असणार आहे सर, भेटायला येणारा प्रत्येक सरपंच आहे किंवा आमदार साहेब आहे, सगळे येत आहे ना, ते आम्हाला सांगता मॅडम आम्ही तुम्ही उपोषणाला बसले ठीक आहे, कायदे आहे कानून आहे, आपण कायद्याने जाऊ. कायदा काय असतो, जर बार चालू असताना करताना तुम्ही सोसायटीच्या जवळ जर बार चालू आहे तिथे कायदा नाही तर बार बंद करताना बार ही चांगली गोष्ट आहे का? मुलं लहान जाणारे येणारे, आज मुलांना काय सवय लागतील, काय संस्कार लागतील हे नाही ना. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आहे जर याच्यावर काही ॲक्शन नाही झाली आंदोलन तर तीव्र होईलच, पण इथून पुढे प्रत्येक जे काही मतदान राहील त्याच्यामध्ये ग्रामपंचायत आलं, सरपंचासाठी आलं, अदर ठिकाणी, कारण हेही सगळे जे नेते आहे आमच्यामुळेच आहे ना, जनता आहे ना. आम्ही जर जनतेचा त्रास तुम्ही आम्हाला कायद्याने कायदा दाखवून सोडू, त्यांच्या बाजूने जातो आहे कायदा, त्याला आपण वेळ देऊ, त्या माणसाचा असं होईल, त्याचं नुकसान होईल, त्याला वेळ द्या. आज ती भाड्याने जागा घेतली आहे, तो कुठेही शिफ्ट होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. मग तुम्ही आमच्या बाजूने न बोलता त्या बाजूने बोलताय, मग असे लीडर निवडून देण्यात अर्थ काय? म्हणून आम्ही सोसायटीने निर्णय घेतला आता गृहनिर्माण इथून पुढे झालेल्या कुठल्याही मतदानाला आमचा पूर्ण बहिष्कार राहील. कोणतीही महिला किंवा पुरुष सदस्य कोणीच आम्ही मतदान करणार नाही, बहिष्कार हा राहीलच. आणि मुख्यमंत्र्यांनी आमची नम्र विनंती आहे, लाडकी बहीण म्हटलं त्याबद्दल खूप धन्यवाद, जे काही आमच्यासाठी केलं तेही खूप धन्यवाद, पण या लाडक्या बहिणीकडे मुख्यमंत्र्यांनी आवर्जून लक्ष द्यावं ही आमच्या सगळ्या बहिणींची नम्र विनंती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.